नमस्कार, मी उमा, Umass kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. मी आज बनवणार आहे मूग डाळीचा हलवा. त्यासाठी जे साहित्य लागणार आहे ते मी ते घेतलेलं आहे. ही मुगाची डाळ घेतलेली आहे, मी 4-5 तास भिजत घातलेली होती. ती पाण्यातून काढल्यानंतर व्यवस्थित त्याला 4-5 वेळेस धुवून घेतले स्वच्छ. आणि हे साखर घेतलेली आहे. हे 1 वाटी डाळ घेतलेली आहे, त्यामुळे मी हे 1 वाटी साखर घेतलेलं आहे. ड्रायफ्रूट घेतलेले आहेत, बदामाचे तुकडे करून घेतलेले आहेत, काजूचे तुकडे करून घेतलेले आहेत, विलायची पावडर आहे, 1 ग्लास दूध, तूप घेतलेलं आहे, इथं केशरचं दूध घेतलेलं आहे मी, आणि हे खवा आहे. आता सर्वप्रथम मी हे मिक्सरवरती बारीक वाटून घेणार आहे मुगाची डाळ. यामध्ये हे खवा घेतलेला असल्यामुळं साखरेचं प्रमाण मी थोडंसं जास्त घेतलेलं आहे. आपण किती डाळ घेतलो, 1 वाटी जर घेतलं तर 1 वाटी साखर घ्यायची आपल्याला. आणि मी हे खवा घेतलेला असल्यामुळं थोडी एक्स्ट्रा साखर घेतलेली आहे. ही डाळ मी व्यवस्थित मिक्सरवरती वाटून घेतलेलं आहे, एकदम बारीक प्युरी करून घेतलेली आहे याची. आता मी गॅसवरती कढई ठेवून घेतले, यामध्ये मी हे तूप टाकून घेणार आहे. यामध्ये मी हे आता डाळ टाकून घेणार आहे. तुपाचं प्रमाण जितकं जास्त घेईल तितकं छान होतंय हा हलवा. ह्याला व्यवस्थित आपण रवा जसा भाजून घेतो ना तशा पद्धतीनं हा भाजून घ्यायची ही डाळ, कारण त्यामुळे थोडं मुगाच्या डाळीचा वास येणार नाही. व्यवस्थित भाजून झालेलं आहे. आता यामध्ये मी दूध टाकून घेणार आहे. दूध गरमच दूध घ्यायचं आहे आपल्याला. 1 वाटी घेतलेला आहे डाळ, म्हणून मी हे 2 वाटी दूध वापरलेलं आहे. दुधाचं प्रमाण थोडंसं जास्त घ्यायचं आहे आपल्याला. गुठळ्या होऊ द्यायचे नाहीत, ह्याला व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. ह्या अशा पद्धतीनं मिक्स करून घेतले मी, कारण डाळीच्या गुठळ्या होऊ द्यायच्या नाहीत आपल्याला. आणि हे दूध पटकन ओढून घेते, त्यामुळं फास्ट आपल्याला हे हलवून घ्यायचं आहे. यामध्ये हे ड्रायफ्रूट टाकून घेणार आहे, काजूचे आणि बदामाचे तुकडे. यानंतर ही साखर टाकून घेणार आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये मी हे खवा पण टाकून घेणार आहे. आता खवा तुम्ही नाही टाकलं तरी चालतो, पण खवा टाकल्यामुळे खूप छान होतो हा हलवा. त्यामुळे मी कधी करत असताना मी यामध्ये खवा टाकून घेते. केशर दूध टाकून घेणार आहे मी. आता याला व्यवस्थित आपल्याला असंच हलवून घ्यायचं आहे. बराच एक 10 ते 15 मिनिट लागतो हा हलवा व्हायला. मंद आचेवरच आपल्याला व्यवस्थित हलवत राहायचं आहे. यामध्ये विलायची टाकून घेणार आहे. व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपला हलवा तयार झालेला आहे. मी एका डिशमध्ये काढून घेणार आहे. हे अशा पद्धतीने माझा मुगाच्या डाळीचा हलवा तयार झालेला आहे. तुम्हाला जर हे माझा मुगाच्या डाळीचा जर हलवा आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.